अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी गोकुळाष्टमी असणार आहे आणि त्याचबरोबर श्रावण सोमवार देखील आलेला आहे. तर गोकुळाष्टमीच्या दिवशी सोमवार उपवास कसा व कधी सोडावा, त्याचबरोबर बघा जन्माष्टमीचा दिवस आहे तर असा अनेक जणांना प्रश्न निर्माण झालेला आहे की जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत हा उपवास केला जातो आणि श्रावणी सोमवारचा उपवास हा त्याच दिवशी सोडला जातो. तर ही दोन्ही व्रतं जर एकाच दिवशी आल्याने कोणता उपवास कधी सोडावा अशा अनेकांच्या मनात शंका निर्माण झालेल्या आहे. तर ज बघा आपण हे जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जन्माष्टमी बघा संपूर्ण देशभरात अनेक उत्साहात आनंदाने ज्याच्या ज्याला जसं शक्य होईल ना अगदी त्याप्रमाणे हा सण उत्साहात साजरा केला जातो. यापैकी एक सण म्हणजे हा जन्माष्टमी अतिशय आनंदाने साजरा केला जातो. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णांचा जन्म झाला. यंदा दोन हजार चोवीस मध्ये सव्वीस ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडी ही साजरी केली जाणार आहे. यंदा जन्माष्टमी आज श्रावणी सोमवारी आल्यानं या दिवसाचे महत्त्व अधिक वाढलेलं आहे. श्रावणी सोमवारी शिवपूजन केले जाणार आहे. श्रावणी सोमवारी शिव पूजनाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि याच दिवशी जन्माष्टमी आणि श्रावणी सोमवार या दोन्ही व्रतांचा उपवास देखील केला जाणार आहे. त्याचबरोबर बघा ज्यांना फक्त जन्माष्टमीचा उपवास आहे त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही, ते सोमवारी दिवसभर व रात्र उपवास करून ते मंगळवारी सोडू शकतात. परंतु ज्यांना श्रावणी सोमवार आहे ते रात्रीच तो उपवास कसा त्यांनी सोडावा आणि त्याचबरोबर जन्माष्टमीचा उपवास कसा करावा याविषयी अनेक मनात शंका तयार झालेल्या आहे. तर श्रावणी या दिवशी केल्या जाणाऱ्या उपवासाबाबत आणि तो सोडण्याबाबत अनेकांच्या मनात संभ्रम तयार झालेला आहे. कोणता उपवास कधी आणि कशा प्रकारे सोडावा गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या ठिकाणी गोकुळाष्टमी विशेष साजरी केली जाते. महाराष्ट्रात विशेषतः मुंबई बघा, त्याचबरोबर अनेक उपनगरांमध्ये एका विशिष्ट उंचीवर दहीहंडी, दही दुधाने ही दहीहंडी भरली जाते आणि त्यानंतर विविध मंडळाचे गोविंद पथक येतात, त्याचे मनोरे ते रचतात आणि ती दहीहंडी फोडत असतात. असा श्रीकृष्ण जन्माष्टमीला उपवास केला जातो, सण साजरा केला जातो आणि हाच उपवास दुसऱ्या दिवशी सोडण्याची परंपरा आहे. या दिवशी श्रावणी सोमवार आहे, तर श्रावणी सोमवारही उपवास केला जातो आणि अनेक ठिकाणी श्रावणी सोमवारचा उपवास हा त्याच दिवशी सोडला जातो. परंतु श्रावणी सोमवारचा उपवास सोडला तर जन्माष्टमीचा उपवास भंग होईल अशी देखील मनात भीती वाटते. त्यामुळे अनेकांना मनात प्रश्न उपस्थित झाला आहे की जन्माष्टमीचा अहोरात्र केला जाणारा उपवास कायम ठेवायचा असेल तर मग श्रावणी सोमवारचा उपवास कसा सोडायचा? तर काही शास्त्रानुसार श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी ही एकाच दिवशी आले असतील तर दोन्हीचे उपवास धरले असतील तर श्रावणी सोमवारी सो सूर्यास्तानंतर बघा काय करायचं आहे, तुम्ही पाण्यावर हा उपवास तुम्ही सोडू शकता. बघा, तर एका उपवासात जर दुसरं पारणं करायचं असेल ना तर पाण्याने पारणं करावं असं सांगितलं जातं, कारण एका वेदमंत्रात याबाबतचा संदर्भ येतो. आपो वा अशित अनशित च म्हणजेच काय बघा, कारण पाणी जे असतं ते उपवासाला चालते आणि ते पारण्याला देखील चालत असते. त्यामुळे बघा तुम्ही पाण्यावर हा हा उपवास सोडला तरी चालणार आहे असा वेदमंत्र असल्यामुळं ज्यांना श्रावणी सोमवारचा उपवास आहे त्यांनी सायंकाळी पाणी घेऊन उपवास सोडावा. म्हणजेच तशी भावना मनात तयार करायची, पाणी पिताना मनामध्ये भावना तयार करायची की मी सोमवारचा उपवास सोडतो, म्हणजेच सोमवारचा उपवास सुटेल आणि जन्माष्टमीचा उपवास अहोरात्र कायम राहून राहणार आहे आणि तुमची बघा तुमचा उपवास देखील भंग होणार नाही, हे मात्र लक्षात घ्या. अशा पद्धतीने तुम्ही हा उपवास सोडू शकता. तसेच बघा काही भागामध्ये असं म्हटलं जातं की श्रावणी सोमवारचा उपवास आणि जन्माष्टमीचा उपवास जर रात्री भगर खाल्ली तर श्रावणी सोमवारचा उपवास सुटेल आणि जन्माष्टमीचा उपवास हा पूर्ण राह होणार आहे. परंतु तुम्हाला माहीत आहे का, श्रावणी सोमवार किंवा सोमवारच्या जे भगवान शंकरांच्या उपवासाला भगर ही वर्ज्य केलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही भगर खाल्ली तर तुमचा उपवास हा भंग होऊ शकतो. त्यामुळे त्याचबरोबर जन्माष्टमीच्या उपवासाला देखील भगर खाल्ली जात नाही. बघा, हे जे योग आहेत ते जुळून आलेले आहेत, ते का आपण तयार केलेले नाहीत. त्यामुळे जे काही आहेत ते शुभ योग जुळून आलेले आहेत. त्यामुळे अशा शुभयोगावर तुम्ही बघा पाणी पिऊन जर तुमचा उपवास सोडला तर अतिशय उत्तम. जे काही तुम्ही उपवास, जे काही व्रत केलेलं आहे त्याचं पुण्य हे तुम्हाला मिळणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कर विसरू नका. श्री स्वामी समर्थ.